गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल डबल ओ अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती निघालेली आहे, जागेला मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण दहा हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे वित्त विभागामार्फत. पात्रता पाहणार आहोत आपण, अभ्यासक्रम काय आहे, बुक लिस्ट, परीक्षा कोण घेणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला तुम्ही जर नवीन असेल असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं, कारण तुम्हाला नवीन नोटिफिकेशन येत जातील. ठीक आहे, तर पात्रता यामध्ये दिली दहावी ते पदवीधर वेगवेगळ्या पदाचा समावेश यामध्ये असणार आहे. पगार दिलेले पंचवीस हजार पाचशे ते एक लाख बारा हजारापर्यंत आपल्याला पगार वेतन मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये बुक लिस्ट पाहणार आहोत, तसेच अभ्यासक्रम काय असणार आहे त्या पदाचा, तसेच परीक्षा कोण घेणार आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर या विभागामध्ये लिपिकचे जे पद आहेत, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरिता आपल्या अकॅडमीमध्ये बॅच सुरू करण्यात आलेली अन्न औषध प्रशासन विभाग बॅच दोन हजार चोवीस म्हणून. यामध्ये एकूण लिपिक या पदाचे कनिष्ठ वरिष्ठ मिळून चारशे आठ पदे भरली जाणार आहेत. ही आपल्याकरिता आनंदाची बातमी आहे, सुवर्ण संधी आहे, कारण हे चांगलं सर्वात चांगला डिपार्टमेंट आहे. यामध्ये सरळ सेवा भरतीकरिता मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके जी सामान्य आपण असे म्हणतो त्याला, या विषयाचा समावेश असणार आहे बॅच मध्ये. बॅचचा फी सहा महिने असणार आहे आणि व्हॅलिडिटी आपल्याला फी पंधराशे रुपये आहे आणि सहा महिन्याची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज आपण लाईव्ह लेक क्लास डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसे test series, e book, notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्री मध्ये मिळणार आहेत. तसेच ज्या महत्वाच्या नोट्स आहेत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जे सब्जेक्ट आहेत लिपिक या पदाकरिता मराठी असेल, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जीकेच्या बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स आहेत. तसेच सामान्य ज्ञान या विषयाचे सहा हजार एमसीक्यू आहेत. अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे किंवा नोट्स घरपोच मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. फक्त पंधराशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. सहा महिन्याकरिता आपल्याला बॅच उपलब्ध असणार आहे. त्या आपण पाहूया ज्या अन्न औषध प्रशासन विभागामध्ये तब्बल दहा हजार चारशे अडुसष्ट पदाकरिता पदाची जाहिरात येणार आहे. कशासाठी जे डिपार्टमेंट आहे अन्न औषध प्रशासन विभागाला बळकटीकरण किंवा सक्षमीकरण करण्याकरिता पदनिर्मिती, नवीन अन्न प्रयोगशाळा तसे एफ डी ए सक्षमीकरण करण्यासाठी जे आयुक्त आहेत अभिमन्यू काळे यांनी दहा हजार चारशे अडुसष्ट पदांचा प्रस्ताव सादर केला होता, त्याला वित्त विभागाची मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये विविध पदाचा समावेश आहे, आपण पाहूया. आयुक्त असतील, सहाय्यक आयुक्त, अतिरिक्त आयुक्त अन्न औषध विभाग, सह आयुक्त अन्न प्रशासन अन्न औषध जिल्हा निहाय हे पद असते. तसे उपायुक्त असतील, सहसंचालक प्रयोगशाळा अन्न व औषध. त्यानंतर आपल्याकरिता जे महत्वाचं पद आहे फूड सेफ्टी ऑफिसर, याच्या एकूण नऊशे जागा भरल्या जाणार आहेत. त्याचा आपण क्वालिफिकेशन पाहणार आहोत, कोणते विद्यार्थी हे सायन्स बॅकग्राऊंडचे फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरच्या सहाशे सत्तर पद भरली जाणार आहेत, हे पण एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत. तसेच नऊशे जे फूड सेफ्टी ऑफिसर आहे, अन्न सुरक्षा अधिकारी, हे पण एमपीएससी मार्फत पदे भरली जाणार आहे. तसेच आपल्याकरिता जे सरळ सेवा परीक्षेची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांकरिता एकशे अकरा कनिष्ठ लिपिक आणि दोनशे सत्त्याण्णव वरिष्ठ लिपिक असे एकूण चारशे आठ पदे भरली जाणार आहे. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक औषधे व अन्नसाठी सहा हजार एकशे ऐंशी पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यामधील लिपिक टंक लेखकाची सहाशे एकोणनव्वद पदे आहेत, दोनशे सव्वीस शिपाई अशी एकंदरीत दहा हजार चारशे अडुसष्ट पद निर्मितीचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आणि आपण जी माहिती मागवलेली आहे ती दोन हजार चोवीस मध्ये ही सर्व पदभरती करण्यात येणार आहे. तर जे नवीन पद निर्माण झालेले तालुका निहाय अन्न औषध निरीक्षकांची पदे मंजूर झाली, अत्यंत सक्षमपणे हे जे डिपार्टमेंट आहे चालणार आहे. त्याकरिता क्वालिफिकेशन काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर जे पद दिलेले आहेत, फूड सेफ्टी ऑफिसर असेल, त्यालाच आपण अन्न सुरक्षा अधिकारी म्हणतो. याकरिता किती नऊशे पद आहेत एकूण. याकरिता ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स बॅकग्राऊंड मधनं बीटेक फूड टेक्नॉलॉजी झालेला आहे ते विद्यार्थी क्वालिफाय आहेत. तसेच बीएमएस, तस एमबीबीएस आणि ज्या विद्यार्थ्यांचं बीएससी केमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी हे विषय झालेले आहेत, तसेच बीएससी ॲग्री प्ले बीएससी ॲग्रीचा जो चार वर्षाचा कोर्स आहे ते जर कंप्लीट झालेला असेल तर ते विद्यार्थी एफएसओ करिता पात्र असणार आहे. ही परीक्षा एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाते. पूर्व परीक्षा असते यामध्ये, जी संयुक्त पूर्व परीक्षा राज्यसेवेमध्ये पद इन्क्लूड करण्यात आलेली आहे. गॅजेटेड पोस्ट आहे क्लास टू ची. पूर्व परीक्षा दोनशे मार्काकरिता असते. ठीक आहे, जीएस आणि सीसॅट दोनशे एकूण चारशे पैकी आपला फक्त सीसॅट आहे क्वालिफाय आहे, दोनशे पैकी जो जीएस चा पेपर आहे त्यावरती आपलं कट ऑफ लागते. कॉमन सब्जेक्ट आहे त्यामध्ये आपण पाहणार आहोत. तसे मुख्य परीक्षेमध्ये टेक्निकल सब्जेक्ट आहे, दोन पेपर असणार आहे, रिटन एक्झाम असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं जे पद आहे ड्रग इन्स्पेक्टर, औषध निरीक्षक आपण असे म्हणतो, याला डी फार्म ही पदवी गरज असणे गरजेचं आहे. ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. हे पण पद क्लास टू आहे, गॅजेटेड एमपीएससी मार्फत भरले जाणार आहे. तर आपल्याला जे महत्वाचं आहे सर्वात आपल्याकरिता लिपिक या पदाकरिता आपण पाहणार आहोत. कनिष्ठ आणि लिपिक, वरिष्ठ लिपिक या एकूण चारशे आठ पदे भरली जाणार आहेत. तर याकरिता जे कॉमन सब्जेक्ट आहेत जीके असेल, मराठी, इंग्रजी आणि गणित आणि बुद्धिमत्ता, तर हे चार विषय आहेत. पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न दोन गुणाकरिता, म्हणजेच एकूण शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहेत. ही नेमकी एक्झाम आता कोणामार्फत, कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, आयबीपीएस मार्फत का टीसीएस मार्फत, हे अजून डिक्लेअर केलेलं नाहीये. आपण आरटीआय टाकलेला आहे. आरटीआय मध्ये जर आपल्याला माहिती दिली देण्यात आली तर आपण निश्चित नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांगण्यात येणार आहे. बऱ्याच मला तर वाटते एमपीएससी मार्फतच पदे भरली जाणार आहे. त्याकरिता आपण आतापासून तयारी सुरू करायची आहे. निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही यामध्ये. तर आपल्याला संदर्भ ग्रंथ पाहायचे, या याकरिता कोणते वापरायचे, जीके मध्ये जे विषय समाविष्ट आहेत यामध्ये महाराष्ट्र भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास, चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थशास्त्र या सर्व विषयाचा समावेश असतो. बॅच मध्ये सर्व शिकवले जाणार आहेत. मराठीमध्ये मराठी व्याकरण, तसेच उतारावरील प्रश्न आयबीपीएस जर घेणार असेल तर उतारावरील प्रश्न आपल्याला उतारा देऊन पाच प्रश्न विचारले जातात, वीस प्लस पाच प्रश्न त्याचे असतात. बाकी व्याकरण मोरावे या सरां लेखकाचं पुस्तक आपल्याला रेफर करायचं आहे. तसेच अकॅडमीच्या शॉर्ट नोट्स आहेत, शब्दसंग्रहाच्या नोट्स आहेत, ते पण आपण घरपोच मागवू शकता. तसेच मॅथ आणि रिझनिंग करिता आपल्या इथे चांगल्या मॅडम आहेत, त्याकरिता तुम्ही बॅच जॉईन करायचा, आपल्याला पूर्ण संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. त्यानंतर पगार तर आपण पाहिलेली आहे पंचवीस हजार पासनं तर लिपिक साठी ब्याऐंशी हजार पर्यंत पगार मिळणार आहे. त्याकरिता आपण आता सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण कमी कालावधी मिळणार आहे. वित्त विभागाने पदाला मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण. आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशे शेहेचाळीस पदाकरिता कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक हे पद म्हणतो, मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सरळ सेवा भरतीमध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जीके हे सर्व विषय असणार आहेत. या वैशिष्ट्य बॅचचे दररोज आपल्याला डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसे test series, e book, notes free मिळणार आहे. त्या जे विषय देण्यात आलेले आहेत आयबीपीएस पॅटर्न नुसार नोट्स आपल्या इथे शॉर्ट नोट्स प्रत्येक विषयाच्या, यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, मुंबई विशेष माहिती, मुंबई महानगरपालिका लिपिक या पदाकरिता महत्वाचा विषय आहे. मुंबई विशेष माहिती, जीके चे वन लाईनर क्वेश्चन बारा हजार, सामान्य ज्ञान विषयाचे सहा हजार एमसीक्यू उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे किंवा नोट्स घरपोच मागवायचे आहेत त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे मोबाईल क्रमांक, त्यावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. तसेच महत्वाचं म्हणजे जे लिपिक पद आहे याकरिता आपली टायपिंग टेस्ट घेतली जाणार नाहीये, फक्त आपल्याकडे सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, लिपिक मराठी प्लस इंग्लिश, ठीक आहे. आणि जे अन्न औषध प्रशासन विभागामध्ये आहे त्यांना पण टायपिंग कंपल्सरी आहे सर्टिफिकेट, तसेच M S C I T certificate असणे गरजेचं आहे. टायपिंग कौशल्य चाचणी असणार नाहीये. जसे एमपीएससी मार्फत जे पद भरली गेलेली आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्यांची कौशल्य चाचणी घेण्यात आलेली आहे. आपल्याला कौशल्य चाचणी देण्याची आवश्यकता नाहीये. फक्त एकच एक्झाम असणार आहे दोनशे मार्काची, दोनशे प्लस पैकी आपल्याला एकशे साठ एकशे सत्तर प्लस मार्क मिळवायचे आहे आणि अंतिम गुणवत्ता यादीमध्ये यायचं आहे. चांगली पोस्ट आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये पण आणि अन्न औषध प्रशासन विभागामधील पण. तर सर्व विद्यार्थ्यांनी लगेच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहोत. आरटीआय मध्ये आपल्याला माहिती मिळा-, मिळाली कोण एक्झाम घेणार आहे अन्न औषध प्रशासन विभागाची, तर त्याविषयी आपण सविस्तर सांगणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहता येईल. ओके, thank you सर्वांचे.